कधी छोट्याशा गोष्टीवरून राग येतो किंवा मन सतत तणावात असतं, तर याचा अर्थ तुमचा स्वभावच वाईट आहे असं नाही. तुमच्या मनात अनेक वर्ष साठलेली एक वेदना आहे, जी व्यक्त होण्यासाठी कधीच जागा मिळाली नाही. राग हा शत्रू नाही, तो तर पहारेकरी आहे. हृदय पुन्हा दुखेल या भीतीनं तो आपल्याला वाचवायला उभा राहतो. जेव्हा आपण अशा वातावरणात वाढतो जिथं कोणी खरं आपलं ऐकूनच घेतलं नाही, आपल्या भावना समजून घेतल्याच नाहीत, तेव्हा आपण एकच भाषा शिकतो आणि ती म्हणजे रागाची. आणि मग न बोललेले शब्द, दडवलेल्या भावना, आपली न दिसलेली वेदना हळूहळू शरीरात खोलवर साचत जाते. ती नष्ट होत नाही, तर त्या थांबून राहतात एखाद्या छोट्या ठिणगीची वाट बघत. यातून बरं होण्याचा मार्ग फक्त एक, स्वतःकडे वळा. आपल्या मनात आजही एक लहान मूल आहे, जे कधी सुरक्षित नव्हतं, ज्याला कधी समजून घेतलं गेलं नाही. राग फक्त त्याचं रक्षण करत होता. जेव्हा तुम्ही त्या मुलाला पाहता, त्याला मिठी देता, त्याला वाटतं मी आता एकटा नाही, आणि हळूहळू कालवा कालव करणारा राग शांत व्हायला लागतो. शरीर हलकं होतं, प्रतिक्रिया मवाळ होतात आणि राग पुढे धावत नाही, कारण आता त्याला कळलं की जखम बरी होत आहे. लक्षात ठेवा, राग समस्या नाही, तो फक्त संकेत आहे की आतला जुना दुखापतग्रस्त भाग आज उपचार मागत आहे. आपल्या आतल्या मुलाला ऐका, समजून घ्या, प्रेम द्या आणि आपल्या रागाचं रूपांतर हळूहळू शांततेत होताना बघा. काय करू शकता? या अंतर्मनातील जखमा कशा भरायच्या ही फक्त समजून घेण्याची गोष्ट नाही, काही कृती करायच्या आहेत. जा, स्वतःकडं परत वळा. या 5 स्टेप्स हळूच करून पहा. पहिलं म्हणजे शांत बसा आणि स्वतःशी संवाद साधा. प्रत्येक दिवशी 5 मिनिटं एकटे बसा. मोबाईल, टीव्ही दूर ठेवा, डोळे मिटा आणि फक्त स्वतःचाच श्वास ऐका. हा तुमचा अंतर्मनाचा दरवाजा आहे. दुसरी स्टेप, स्वतःला प्रश्न विचारा. आज मी रागावलो, दुखावलो, अस्वस्थ झालो का? कुठली भावना लपली होती? दुःख, भीती, दुर्लक्ष होण्याची वेदना. उत्तर आतच आहे, फक्त तुम्हाला ते ऐकायचं आहे. छोट्या मुलासारखं स्वतःशी बोला. मनात त्या लहान मीची कल्पना करा. त्याला सांगा, मी आहे तुझ्यासोबत, आज तुला एकटं वाटू देणार नाही. हा स्वीकारच हिलिंगची प्रोसेस सुरू करतो. चौथी स्टेप आहे भावना लिहून काढा. ज्या गोष्टी आपण बोलू शकलो नाही त्या कागदावर लिहूया. रडू आलं तर वाहू द्या, आवाज फुटला तर फुटू द्या. लिहिणं म्हणजे आत्म्याला श्वास घेण्याची मोकळीक देणं. दर दिवशी स्वतःला प्रेम द्या, ही आहे शेवटची स्टेप. एक छोटी गोष्ट, आवडती चाल, आवडता चहा, थोडं म्युझिक, थोडा सूर्यप्रकाश, या छोट्या कृतींनी मनाला संदेश जातो, मी तुझं महत्व ओळखतो, तू मला प्रिय आहेस. ही 5 छोटी पावलं उचला, तुम्हाला ती स्वतःकडे नेतील. जिथे राग नाही, फक्त समजावून घेणं आहे. जिथे वेदना नाही, फक्त मोकळेपणा आहे. जिथे त्या लहान मुलाला शेवटी घर मिळालंय. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या स्वरूपात सांगा आणि Gold Age Gyan या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की लाईक करा. धन्यवाद.